शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तर मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की आपल्या शेतातील पेरणी लवकर व्हावी, आपल्या शेतातील पिकं चांगलं उगावं, या अनुषंगानं शेतकरी मान्सूनमध्ये पेरणी करत असतो. तर आता शेतकऱ्यांचा मित्र म्हणजेच ट्रॅक्टर. आता ट्रॅक्टरवर 50% अनुदान राज्य सरकारने ठेवलं आहे आणि याचे अर्ज सुद्धा मागवणे सुरू झाले आहेत. तर याचा अर्ज कुठं करायचा मित्रांनो, हे पाहण्याआधी तुम्ही चॅनलवर आपल्या पहिल्यांदा असाल, इंस्टाग्राम पेजला अद्यापही फॉलो केलं नसेल तर सर्वात आधी फॉलो नक्की करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर मित्रांनो, शेतकऱ्यांचे काम जलद गतीने व्हावं, शेतकऱ्यांना आर्थिक उन्नती व्हावी या उद्देशानं राज्य सरकारने 50% अनुदानावर ट्रॅक्टरसाठी ऑनलाईन अर्ज मागवणे सुरू झाले आहेत. अर्ज कुठं करायचा? सर्वप्रथम तुम्हाला अर्ज करायचा असेल आपले सरकार सेवा केंद्र CSC केंद्रावर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज भरण्यासाठी तुम्हाला 3 कागदपत्र लागतील. पहिला म्हणजे 7/12, दुसरा आधार कार्ड आणि मोबाईल. हे तिन्ही जर डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तर तुम्ही हा अर्ज भरू शकता. मित्रांनो, तुम्हाला अर्ज करायचा असेल, तुम्हाला अर्ज करणं शक्य होत नसेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर दिला आहे. मोबाईलवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचा अर्ज घरबसल्या भरू शकता आणि 50% अनुदानावर ट्रॅक्टर तुम्ही मिळवू शकता. अशाच प्रकारचे कामाचे व्हिडिओ भेटत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून इंस्टाग्राम पेजला नक्कीच फॉलो करून ठेवा.